महाराष्ट्रातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणूक निकालांना मोठा विलंब झाला असून आता हे सर्व निकाल एकवीस डिसेंबरला जाहीर होणार आहेत. यावर आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्कामोर्तब केलाय. तसेच या महिन्याच्या अखेरीस महानगरपालिका निवडणूक जाहीर होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे.
चार नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने घेतलेल्या निर्णयानुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रिया सुरू करण्यात आल्या. याचा पहिला टप्पा म्हणजे नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका. या निवडणुकांसाठी मतदान दोन डिसेंबर रोजी पार पडले होते आणि त्याचा निकाल तीन डिसेंबरला लागणार होता. मात्र काही ठिकाणच्या मतदान प्रक्रियेत उद्भवलेल्या तांत्रिक आणि कायदेशीर अडचणींमुळे काही मतदारसंघांमध्ये निवडणुका स्थगित करण्यात आल्या. या पार्श्वभूमीवर नागपूर खंडपीठाने महत्त्वाचा आदेश देत सांगितले की सर्वच मतदानांचे एकत्रित निकाल आता एकवीस डिसेंबर रोजी घोषित केले जातील. खंडपीठाच्या या निर्णयावर सर्वोच्च न्यायालयानेही शिक्कामोर्तब केले असून आता एकवीस डिसेंबरला निकाल जाहीर होणार हे निश्चित झाले आहे. याशिवाय महानगरपालिका निवडणुकीची अधिसूचना देखील डिसेंबरच्या अखेरीस जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिला आहे की राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी पूर्ण करणे अनिवार्य आहे आणि त्यानुसार सरकार, निवडणूक आयोग आणि प्रशासन सर्व प्रक्रिया वेगाने पार पाडत आहे.